स्वर्गीय त्यांना पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना विनंती आहे, त्यांना पदाधिकाऱ्यांना नागरिक तर देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आपल्याला या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था एका सुरक्षित अशा विचारधारेकडे सोपवणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर आपल्याला सर्वांना, आपण सर्वजण संघटनेमध्ये काम करणारे विचारधारा अत्यंत अल्पावधी आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, सर्वच्या सर्व उमेदवार डहाणूने नेहमीच भारतीय जनता पार्टीला, डहाणूने नेहमीच भारतीय जनता पार्टीला नेहमीच कौल दिलाय, नेहमीच कौल दिलाय. इथल्या असणाऱ्या सर्व विषय जे प्रलंबित आहेत की जे धोरणात्मक आहेत ते पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, केंद्र आणि राज्यातलं सरकार हे कटिबद्ध राहील. आपल्या सर्वांवरती विश्वास आहे. आपण सर्वजण पुन्हा एकदा भरतजी यांना या डहाणू नगर परिषदेमध्ये बहुमताने निवडून द्याल, त्यांचं पूर्ण पॅनल जिंकून द्याल याची खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थानं मोदी साहेबांचा देश विदेशात असणारा जो ऑरा आहे आणि महाराष्ट्र राज्यात साहेबांचा ऑरा आहे, तर एवढंच म्हणेन साहेब आपल्याबद्दल की आप सिर्फ मुख्यमंत्री नहीं बल्कि देश के सिपाही लड़ाकू. आप सिर्फ मुख्यमंत्री नहीं बल्कि देश के सिपाही लड़ाकू हो. आप नेतृत्व हो हमारा, आप कर्तृत्व हो हमारा और इसीलिए आप पूरे महाराष्ट्र के देवा भाऊ हो. जरा जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात मी आदरणीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करेन की आपण सभेला संबोधित करावं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या डहाणू नगर परिषदेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी, आपले पालकमंत्री माननीय गणेश नाईकजी, आपले अध्यक्षपदाचे लोकप्रिय उमेदवार ज्यांनी अध्यक्ष म्हणून या डहाणूमध्ये अतिशय उत्तम काम केलं आणि ज्यांचा आज जन्मदिवस देखील आहे असे आपले भरतभाई राजपूत, मंचावर उपस्थित बाबजी काटोळे, पिनल शहा, पंकज कोरे, भरत शहा, रोहिन शाहीवाला, देवांग शिंगडा, लतेश राऊत, वसंत गोर, रश्मिताई पांचाळ, अंकित जयस्वाल, तपीस कोठारी, फयाज खान, सर्वच आपले या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार. आपल्याला एक असं संविधान दिलं ज्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीने आपल्याला एक अधिकार दिला. एक वेळ अशी होती की देशामध्ये कोण राज्य करेल हे त्या ठिकाणी त्याच्या जन्माहून ठरायचं. आपल्या देशामध्ये देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो देशाचा राजा व्हायचा. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलं की आता देखील एकच मत देतो की ते एका मताने 5 वर्षाकरता आपण आपला राज्य करता करता ठरवतो. आपलं भविष्य आणि भवितव्य 5 वर्षाकरता त्यांच्या हातामध्ये आपण देतो. आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं, आपल्या शहराचं कल्याण झालं पाहिजे की आपल्या विकासाला खीळ बसली पाहिजे, अशा गोष्टीचा निर्णय विकासाला खीळ बसली पाहिजे अशा गोष्टीचा निर्णय करणारी ही निवडणूक असते. आणि म्हणून आज ज्यावेळी त्यावेळी काही माध्यमांनी मला विचारलं, तुम्ही डहाणूला चाललात, डहाणूमध्ये तुमच्या विरुद्ध सगळे एकत्रित झाले आहेत, तुमच्या उमेदवारावर, तुमच्या पक्षावर खूप टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली आहे, आता तुम्हाला उत्तर द्यायची संधी मिळाली आहे, आता तुम्ही जोरदार उत्तर देणार आहात का? मी त्यांना सांगितलं, मी सभेला चाललोय, मी विचार मांडायला चाललोय, मी मुशायऱ्याला चाललो नाहीये. मुशायऱ्यामध्ये इकडनं एक सवाल होतो, तिकडनं एक जबाब होतो, अशा मुशायऱ्याला मी चाललेलो नाहीये. मी कोणावरही टीका टिप्पणी करण्याकरता आलेलो नाही. काय करणार आहोत हे सांगण्याकरता आलो आहे. आम्ही काय केलंय हे दाखवण्याकरता आलो आहे. याचं कारण देशाचे प्रधानमंत्री आमचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये 2014 नंतर या भारतामध्ये जे परिवर्तन झालं तेच परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील सुरू केलं. मध्यंतरी काही काळ त्याला खीळ बसली असेल, पण पुन्हा एकदा आपल्याच आशीर्वादाने नव्या जोमाने आपण हे परिवर्तन सुरू केलेलं आहे. मला त्या ठिकाणी शिव्याशाप द्यायचो. भारत गावांमध्ये राहतो, गावाचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका योग्यच होती, आजही आपली ती भूमिका आहे. पण त्याच वेळी आपल्या राज्यकर्त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं की गावातनं लोक शहरात येत आहेत, अन्न शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात यायला लागले, पण आपण शहरांचं नियोजन केलं नाही, त्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली. मध्ये शहरीकरणाला एक संधी समजा, कारण याच शहरामध्ये 65% जीडीपी तयार होतो, रोजगाराची संधी तयार होते. ही शहरं जर आपण चांगली केली तर आपल्याला लोकांच्या योजना चालल्या आहेत, रस्त्याच्या योजना चालल्या आहेत, या सगळ्या योजना कुठून होत आहेत? माननीय मोदी साहेबांनी महाराष्ट्राला मिळाले आणि तेच तुमचे पैसे तुमच्यापर्यंत आणून तुमचा विकास करण्याचा प्रयत्न हा आमच्या मागतात. या 400 शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण भरत राजपूत सारखा एक या ठिकाणी सातत्याने काम करणारा, ज्यांनी मागच्याही काळात काम करून दाखवलेलं आहे, ज्याला विकास समजतो, ज्याला कामं कशी करून घ्यायची माहिती आहे, मंत्रालयामध्ये फाईल कुठून कशी काढायची ज्याला माहिती आहे, कुठे आपल्याला परवानगी मिळवायची आहे याचं ज्याला ज्ञान आहे, असा भरत राजपूत आणि आपले 28 हे सगळे उमेदवार हे आपल्या पुढे आणलेले आहेत. आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको, केवळ आमचा झेंडा पाहिजे लागला पाहिजे याकरता नको, तर एक मोठं परिवर्तन जे हातामध्ये घेतलंय, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे. पैसा देत आहे ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे. या पैसामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको. या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल, तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा करेल. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत. कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या मंदिरावर मोदीजींनी फडकवलेली आहे आणि त्या मंदिराचं कळसाचं त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि मग प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे. जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपल्या डहाणूमध्ये अनेक अडचणी आपल्या पुढे आहेत. एकीकडे डहाणू निसर्गाच्या संपदेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे. आम्हाला डहाणूचा विकास करताना कुठेही इथल्या निसर्गाचा विनाश करायचा नाही. इथलं जे जैववैविध्य आहे, इथलं जे सौंदर्य आहे ते सगळं आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. पण त्याच वेळी या सौंदर्याचा बागुलबुवा करून डहाणूचा जो विकास थांबलेला आहे त्याकरता अतिशय शाश्वत आणि सस्टेनेबल अशा प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स तयार करून आणि UDCPR सारख्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या या ठिकाणी लागू करून डहाणूचा खुंटलेला आणि थांबलेला विकास हा आपल्याला निश्चितपणे सुरू करायचा आहे. आणि त्याकरता आम्ही एक मोठं अभियान हातामध्ये घेणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे की 91चं नोटिफिकेशन आज 91 आणि 2026 याच्यामध्ये खूप अंतर आलेलं आहे. आज मॉनिटरिंगच्या सिस्टीम वाढलेल्या आहेत, आज संवर्धनाच्या पद्धती बदललेल्या आहेत. त्यामुळे याचं एकदा पुन्हा योग्य प्रकारे पडताळणी करून कुठेही निसर्गाशी कॉम्प्रोमाइज न करता त्या ठिकाणी त्याचं सगळं संवर्धन करून पण डहाणूतल्या सामान्य माणसालाही श्वास घेता आला पाहिजे, स्वतःच्या घरात राहता आलं पाहिजे, त्याला देखील आपलं घर बांध, आपल्या नदी नाल्यात, खाडीमध्ये, समुद्रामध्ये कुठेही घाण पाणी जाणार नाही, जे पाणी आहे ते स्वच्छ पाणी जाईल. या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून त्यातनं पॅलेट्स निर्माण करून वेस्टला देखील वेल्थमध्ये आपल्याला परिवर्तित करायचं आहे. आणि म्हणून आज या नगरपालिकेच्या माध्यमातून एकीकडे अतिक्रमण त्या ठिकाणी आपल्याला नियमित करायची आहे आणि दुसरीकडे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरातल्या प्रत्येक गरीबाला जो झोपडपट्टीत राहतो किंवा जो बेघर आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर दिलं पाहिजे अशा पद्धतीची योजना आणलेली आहे. ही योजना ही आपल्या डहाणूमध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला या ठिकाणी लागू करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निवेदन करण्याकरता आलोय. आपण वेगवेगळ्या या ठिकाणी मागण्या मला दिलेल्या आहेत. बरंच झालो तर अनेक लोक असं म्हणायचे, आता यांचं सरकार आलं, आता लाडकी बहीण योजना बंद होणार. आता आमचं सरकार येऊन एक वर्ष झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही, कधीच बंद होऊ शकत नाही. जोपर्यंत देवाभाऊ आहे, देवाभाऊ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे देणारच, हे तुम्हाला सांगण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि एवढंच नाही, तर जे जे आम्ही आश्वासनं दिली, शेतकऱ्यांना आम्ही आश्वासनं दिली, त्या ठिकाणी वीज मोफत देण्याची आमचं आश्वासन लागू आहे, 6,000 रुपये देण्याचं. फळ आणि भाजी या संदर्भात एक मोठी बाजारपेठ होतो आहे. आमच्या भरतनी तर चिकूच्या एक्सपोर्ट करता खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि चिकूच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे, उद्धवजी ठाकरे होते त्यावेळी त्या ठिकाणी जी फळपीक विमा योजना होती त्याच्या मांडला आणि आमच्या या चिकूच्या बागायतदारांना त्या ठिकाणी आम्ही आमच्या केवळ भरतला निवडून द्या, ही नगरपालिका हातामध्ये द्या, अख्खं महाराष्ट्राचं सरकार मी त्याच्या पाठीशी उभं करेन, पूर्ण ताकदीनं उभी करेन. याचं कारण डहाणू काहीही झालं तरी भूमिपुत्रांना रोजगार मिळेल. 10 लाख रोजगार त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि तो रोजगार भूमिपुत्रांना आम्ही देणार आहोत. आणि जर भूमिपुत्रांचा रोजगार त्या ठिकाणून कोणी काढण्याचा प्रयत्न केला, या पालघर जिल्ह्याच्या आमच्या भूमिपुत्रांना, या डहाणूच्या आमच्या भूमिपुत्रांना जर त्या ठिकाणून कोणी वंचित करण्याचा प्रयत्न केला तर हा देवा भाऊ त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल, हे चालणार नाही आणि भूमिपुत्रांना रोजगारचं काम त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. एक नवीन मुंबई आपल्याला तयार करायची आहे. पुढच्या काळामध्ये हा सगळा भाग एक पर्यटनाकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारचा भाग आपल्याला तयार करायचा आहे. पण या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला आमचं म्हणणं ऐकणारा अशा प्रकारचा नगराध्यक्ष द्यावा लागेल की जो मोदीजींनी जो संदेश दिलेला आहे, मोदीजींनी विकासाचा जो काही ब्ल्यूप्रिंट तयार केलेला आहे, आराखडा तयार केला आहे, त्या आराखड्याला अस्तित्वात आणणारा अशा प्रकारचा आमचा भरत राजपूत. मी तुम्हाला विनंती करतो, तुमचा आशीर्वाद भरतच्या पाठीशी, या सगळ्या उभ्या सगळ्या पदाचे उमेदवार, त्या सगळ्या नगरसेवकांच्या पाठीशी आपण उभा करावा आणि डहाणूला या ठिकाणी पुढे नेण्याचं काम आम्ही करू. 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. मी साहेबांना विनंती करतो की सत्कार मूर्ती वाढदिवस ज्यांचा आहे त्यांचा एक छोटासा केक कटिंग सेरेमनीचा कार्यक्रम आपण आता इथे घेणार आहोत. आणि संघटनेचे अध्यक्ष, मुस्लिम समाज आणि गौरक्षक समितीचं नेतृत्व करणाऱ्या मंडळींना विनंती आहे की आपण आपलं निवेदन देण्यासाठी मंचावर यायचंय. आपल्या सत्कार मूर्ती अर्थातच आदरणीय नगराध्यक्ष ज्यांना म्हणून आपण निवडून देणार आहोत ते आपल्या सर्वांचे लाडके भरतसिंग राजपूत साहेब यांचं वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करताना भरतभाई आपल्याबद्दल एवढंच म्हणेन की जो थक कर भी न रुके वो बाजीगर होता है, जो झुककर भी मुश्किलों में उठ जाए वो सिकंदर होता है, और जो जीत का हुनर रखे और वो न करता है.
लाखों में एक नेता भरत राजपूत होता है. निवेदन साहेबांना द्यायचंय. बरं, उपस्थितांनी हलू नका. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या सगळ्यांसाठी आपण फूड पार्सल्सची व्यवस्था केलेली आहे. या बाजूला मेडिकलच्या दिशेनं आपलं फूड पार्सल घेतल्याशिवाय जाऊ नका. खाल्ल्या मित्राला जाऊ नका आणि आपल्या निवेदन मित्र किरण खोत याला या ठिकाणी रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.